आज मी करते दोडका मसूर डाळीची भाजी. अतिशय छान होते, खूप चविष्ट होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी सारिका, या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. या चमचमीत भाजीच्या रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. हे पहा, इथे दोडका मी चांगला सोलून घेतला आणि चिरूनसुद्धा घेतलेला आहे. ही अर्धी वाटी मसूर डाळ दहा मिनटापूर्वी धुवून भिजायला घातलेली, तरी बघा फुलून चांगली एक वाटी झालेली आहे. तर चला लगेच आपण भाजी करायला घेऊया. मी आज ही भाजी आहे ना लोखंडी कढईमध्ये करते. तर इथे कढईसुद्धा चांगली तापून घेतली आहे, गॅस बंद केला आहे आणि त्यामध्ये तेल घातलं आहे. तेल गरम होण्याची वाट बघायची आहे. तेल इथे गरम झालं आहे. आता याच्यामध्ये ना सहा सात लसूण पाकळ्या घातल्यात मी, जरा चेचून घेतल्या त्या, आणि याच्यामध्ये एक मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता हे सगळं थोडंसं हलकं ब्राऊन हो होईल तोपर्यंत लगेच कांदा घालून घ्यायचा. इथे एक कांदा घेतला आहे मोठा आणि चांगला बारीक चिरलेला आहे. हा कांदा बघा पटकन दोन ते तीन मिनटामध्येच परतून होईल, कारण लोखंडी कढईमध्ये करतोय. मला फार मजा येते या लोखंडी कढईमध्ये करायला, कारण पटकन सगळं भाजलं जातं आणि आपला स्वयंपाक पटापट होतो, भाजी वगैरे लवकर तयार होते. तर हे बघा कांदासुद्धा चांगलाच परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये ना मी दीड टोमॅटो घालणार आहे, कारण आपल्याला वाढीव करायची थोडीशी भाजी आणि दोडका काय शिजून एकदम असा कमी होतो. तर हा टोमॅटो मी इथे दीड घातलेला आहे, एक आणि अर्धा चांगला बारीक चिरला. आता या चांगला कांद्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचं, चांगलं मी थोडंसं परतवलेलं आहे. आता याच्यामध्ये ना थोडेसे मसाले घालायचे आपण. मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि हळद घालते, एक पाव चमचा हळद घालायचे आणि थोडा वेळ चांगलं जरा परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो आणखी नरम होतील मीठ घातल्यामुळे. तर हे बघा सगळं छान परतवते मी. dodkyachi bhaji बघा मूग डाळीमध्ये, चणा डाळीमध्ये करता येते, पण एकदा अशी मसूर डाळीमध्ये तुम्ही केली नसेल तर नक्की ट्राय करा, खूप चविष्ट होते. तर हे बघा छान परतून घेतलं. आता याच्यामध्ये मालवणी मसाला घालायचा आहे आणि थोडासा मी जास्त घातला आहे, पाऊण चमचा घातला, तिखट नाही आहे जास्त, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे.
मिनिटभर चांगलं परतवल्यानंतर याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर घालायची आणि दोडका घालायचा. आता दोडका मी तुम्हाला सांगते, एक अख्खा होता तो पूर्ण दोडका आहे बघा. एवढीशी भाजी जर दोडक्याचीच केली तर कोणालाच पुरणार नाही ती, तर मसूरची डाळ त्यामुळे मी इथे वापरणार आहे. तर हे बघा, दोडका घातल्यानंतर थोडा वेळ चांगला मी परतून घेतलं, एक अर्धा मिनिट. दोडका परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये ना मसूर डाळ घालायची. यावेळेला मी गॅस पूर्ण बारीक ठेवला आहे, कारण लोखंडाची कढई आहे ना, त्यामुळे पटकन सगळं भाजलं जातं, जास्त वेळ जास्त फ्लेम वाढवण्याची गरज लागत नाही. तर मसूर डाळ घातल्यानंतर पण थोडा वेळ ना आपल्याला सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मसूर डाळ भिजवलेली आहे त्यामुळे काही जास्त वेळ लागणार नाही आहे शिजायला. एक सहा सात मिनटामध्ये ही भाजी आपली आता तयार होत आलेली आहे आणि तयार होईल लगेच. तर हे बघा, सगळं चांगलं मिक्स करून परतवून घेतलं. थोडं वेळ ना वाफ देऊया, झाकण ठेवायचं आहे, मग नंतर पाणी यामध्ये घालायचं आहे. हे बघा, दोडक्याला पाणी सुटलेलं आहे. एकच मिनिट मी ठेवलं होतं झाकण. आता हे बघा, पाणी तुम्हाला सुटलेलं दिसत असेल दोडक्याला. इथे अर्धी वाटी पाणी घातलं आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी उकळ आली की गॅस मंद करायचा आणि हे सगळं पाणी सुकेपर्यंत आहे ना झाकण ठेवून द्यायचं. तर मी इथे झाकण ठेवते. चला झाकण उघडून बघूया आपण. हे बघा, पाणी सगळं सुकलेलं आहे आणि डाळ शिजलेली आहे. दोडका तर लगेच शिजतो, त्याला काही वेळ लागत नाही. थोडंसं ओलसर ठेवायचं आहे. खूप छान लागते ही भाजी. बघा, सुकवायची असेल तर सुकवू शकता, पण थोडीशी ओलसर ठेवली ना तर भातासोबतसुद्धा खाता येईल. कोथिंबीर मी इथे घालून घेते आणि आपली भाजी इथे तयार आहे. दोडका मसूर डाळीची भाजी तयार झाली. गॅस बंद केला आहे. कोथिंबीर घातल्यानंतर थोडं मिक्स करूया आणि तुम्हाला बघा दाखवते. आणि याचा सुगंध खरंच खूप मस्त येतोय भाजीचा. हे बघा, माझ्या मुलालासुद्धा खूप आवडली ही भाजी. तर हे बघा, चला सर्व करूया. ही भाजी मी तुम्हाला इथे टेस्टसुद्धा करून दाखवणार आहे आणि खरंच ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करून घ्या चॅनल, म्हणजे तुम्हाला अशा छान छान सोप्या रेसिपीज बघायला मिळतील. आणि ही भाजी खरंच खूप मस्त झाली आहे, मी टेस्ट करूनही पाहिलेली आहे. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.